घरच्या घरी मस्त असे कुरकुरीत क्रिस्पी कॉर्न बनवूया. मुख्य म्हणजे कमीत कमी वेळेत तसेच घरच्या घरी कमी साहित्यात क्रिस्पी कॉर्न तयार करता येते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आपण मक्याचे कणीस सोलून घेऊया. गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं. पाण्याला उकळी येईपर्यंत राहिलेलं कणीस सोलून घेऊया. तुम्ही पाहू शकता सर्व कणीस सोलून झालेलं आहे. आता इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. यामध्ये एक चमचा मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि सोलून घेतलेला मका घालायचा. हा मका छान पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचा आहे.
तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा.
पाच ते सात मिनिटांनी गॅस बंद करायचा. एका पातेल्यावर चाळणी ठेवून मक्यातील पाणी काढून घ्यायचं आणि पाच मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर मका एका बाउलमध्ये काढून घेऊन आपण इथे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यातील पहिला दोन चमचे टाकून मिक्स करून घ्यायचं. कमी वाटल्यास गरजेनुसार पुन्हा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं. असे एकूण चार चमचे कॉर्नफ्लॉवर घातला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर तेल तापायला ठेवायचं. मक्याला कोटिंग येण्यासाठी अगदी एक चमचा पाणी शिंपडून मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेलही चांगलं तापलं आहे. तेलात मका टाकून घेऊया. तेलात टाकल्यानंतर मका चमच्याने अशा पद्धतीने सुटा करून घ्यायचा. मका तेलात टाकल्यानंतर तो फुटण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे ते मोठ्या गॅसवरच तळून घ्यायचं आहे. मक्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सोनेरी रंग आलेला आहे. आता काढून घेऊया. तळलेला मका एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. त्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, अगदी थोडं म्हणजे पाव चमचा मीठ.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तयार झालं आहे टेस्टी चटपटीत असं क्रिस्पी कॉर्न. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने क्रिस्पी कॉर्न बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.